तळपत्या उन्हामध्ये पाणी ही प्रत्येकाची गरज आहे. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना सहज पाणी उपलब्ध व्हावं या हेतूने अमरावती चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीच्या वतीने पाणपोई सुरू करण्यात आली. मालवीय चौक येथे पाणपोईचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. जवळच इतवारा बाजार आहे. येथे भाजी, फळ विक्रेते, खरेदीदार यांची वर्दळ असते. या पाणपोईचा सारेच उपयोग घेऊ शकतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही अमरावती chamber of commerce and industries द्वाराच्या वतीने पाणपोईचा शुभारंभ मालवीय चौकात करण्यात आला. आवागमन करणाऱ्या तळपत्या उन्हात मजुरी करणारे फळ विक्रेते जे आपल्या पोटासाठी रात्रंदिवस मेहनत करतात, अशा लोकांसाठी थंड पाण्याची व्यवस्था असावी या उद्देशाने पाणपोईचं लोकार्पण करण्यात आलं. 1 एप्रिलला जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंगमध्ये मतदान वाढावं यासाठी सामाजिक संस्थांना आव्हान केलं. त्यानुसार अमरावती चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजने मतदाता जनजागृतीचे बॅनर लावले, तसंच सेल्फी पॉईंट देखील लावण्यात आला आहे. या कार्यक्रमाला समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया, संतोष जोशी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रोजेक्ट चेअरमॅन राजन अडतिया, देवदत्त शर्मा, ओमप्रकाश लड्ढा, कृष्णराव इंगडे, राजेंद्र काळे, नारायण भुतडा, सुरेश सोनी, गणेश शर्मा, शरद करवा यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.